DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कागल तालुक्यातील बिद्री येथील माजी आमदार के. पी. पाटील चेअरमन असलेल्या दूधगंगा वेदगंगा अर्थात बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पाची राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तपासणी करण्यात आली. काल दर्पण न्यूजमधून बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन के. पी. पाटील हे राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेच्या निवडणुकीत कोणता झेंडा हाती घेणार हे वृत्त प्रसिद्ध केले होते आणि दुसऱ्याच दिवशी या कारखान्याच्या डिस्टिलरी प्रकल्पावर धाड पडली. त्यामुळे ही धाड राजकीय हेतूने केली असल्याची चर्चा कारखाना स्थळावर सुरू आहे. माजी आमदार के. पी. पाटील चेअरमन असलेल्या दूधगंगा वेदगंगा अर्थात बिद्री सहकारी साखर कारखान्याला डिस्टिलरी प्रकल्पाची राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तपासणी करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे कार्यालयाच्या पथकाने ही झडती घेतली. अचानक आलेल्या पथकाने रात्रभर तपासणी केली आहे. प्रकल्पात असलेल्या त्रुटीबाबत तपासणी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. उत्पादन शुल्क विभागाकडून करण्यात आलेल्या तपासणीबाबत प्रचंड गोपनीयता बाळगण्यात आली होती. दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली असतानाच बिद्री कारखान्यावर आता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून झडती घेण्यात आल्याने राजकीय कारवाई राजकीय हेतूने प्रेरित आहे का असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला आहे. गेल्या वर्षी झालेल्या बिद्री साखर कारखाना निवडणुकीत के. पी. पाटलांच्या पॅनलने विरोधी राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन विकास आघाडीचा सुमारे 5,500हून अधिक मताधिक्याने पराभव करत एकाहाती सत्ता अबाधित राखली होती. 2 खासदार, 2 कॅबिनेट मंत्री, 2 आमदार, 5 माजी आमदार आणि गोकुळ अध्यक्ष अशी तगडी फौज उतरल्यामुळे प्रचंड ईर्ष्या या निवडणुकीत निर्माण झाली होती. मात्र बिद्रीच्या निवडणुकीत सत्ताधारी आघाडीने पुन्हा बाजी मारली होती. श्री महालक्ष्मी शेतकरी विकास आघाडीने 25 पैकी 25 जागा जिंकत एकाहाती सत्ता मिळवली होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.